आपल्याला जर असं पद्धतीने भरलेलं वांगं बनवायचं असेल आणि काय होतं, आपण भरलेलं वांगं जर बनवलं तर त्याचा मसाला लगेच म्हणजे निघून जातो वांग्यातून. तर हा मसाला जर शेवटपर्यंत असाच राहावा वांग्यामध्ये, ह्यासाठी कसा मसाला बनवायचा हे सगळं मी आज ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही भरलेलं वांगे करण्यासाठी. आपण जे वापरतो त्या मसाल्यामध्ये आणि झटपट असं वांगं. चला तर आपण बघूया. आता मग भरलेल्या वांग्यासाठी करण्यासाठी घेतलेले आहे कोवळे वांगे घ्यायचे. वांगे छान काटाळ असावं, कोवळे असावे आणि पण पूर्ण काटे काढून घ्यावे. काटे काढून स्वच्छ धुवून घेतले. आता मसाला बनवण्यासाठी काय काय घ्यायचं, वांगे ब करण्यासाठी हीच मोठी ट्रिक आहे. भरलेले वांगे करण्यासाठी मसाला कसा तयार करायचा, त्यासाठी बघा तुम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी. हां, शेंगदाण्याचं कूटच लागतो, बिलकुल कांदा वगैरे घालायची गरज नाही. हळद, लाल मिरची पावडर, धन्या पावडर, मीठ, याच्यापेक्षा कोणताच मसाला यामध्ये टाकायची गरज नाही. आता शेंगदाण्याचं कूट आहे ना यामध्ये टाकायचं, थोडं कोमट पाण्यानं ना हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. मिक्स म्हणजे छान असा कणकेसारखा आपल्याला करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून याला आपण मिक्स करणार आहोत. जास्तही पातळ करायचं नाही किंवा जास्तही घट्टसर करायचा नाही. एकदम किंचित थोडं थोडं दोन दोन चमचे असं पाणी टाकून आपण हा मसाला पूर्ण बनवून घेणार आहोत. हीच ट्रिक आहे की ह्या मसाला बनवण्याची, म्हणजे शेवटपर्यंत वांग्यातून बिलकुल मसाला पडत नाही. तुम्ही जर कोरडा मसाला टाकला तर वांग्यात मसाला टिकतच नाही, राहतच नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मसाला बनवून घ्यायचा. मसाला एका साईडला लावू. आता आपण वांगे कट करून घेऊया छान. वांगे किडके वगैरे बघायचे, चार फाक करायचे अशा पद्धतीने. वांगे खूप कोवळे आहे आणि काटाळ आहे, विशेष म्हणजे कलर अप्रतिम आहे वांग्याचा, गावरान वांग्यासारखे. तर हे बघा असे काप पाडून घ्यायचे, चार काप. तर अशा पद्धतीने मी सर्व वांग्याला काप पाडून घेतले. पाण्यातच ठेवायचे वांगे, काळे पडत नाही. आता आपण वांगे भरून घेऊया. असं करायचं, चांगलं प्रेस करून दाबून दाबून सगळे वांगे ना असे भरून घ्यायचे. बघा प्रेस केल्यामुळं त्यातला मसाला बिलकुल खाली निघत नाही. ह्या अशा पद्धतीने छान असं प्रेस करून दाबून भरून घ्यायचा. तुम्ही जर अशी भरलेली वांगी केली ना तर तुम्ही साधं वरण किंवा कोणी पाहुणे आले तर असे वांगी करून बघा भरलेली, खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेतलेली आहे. बघा मसाला पण तेवढाच झाला जेवढे वांगे आहे तेवढे. आता मी तेल टाकलं. भरलेल्या वांग्यासाठी तेल थोडं जास्त टाकायचं. मोहरी टाकायची एक चमचा, मोहरी छान तड तडून द्यायची. आणि मी काय केलेलं आहे, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, एक कांदा आणि थोडं टोमॅटो होतं उरलेलं, हरकत नाही, नसेल तर काहीच गरज नाही. कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा टाकला नाही तरी हरकत नाही, पण कांद्याला एक वेगळी टेस्ट येते भाजीला, त्यामुळं मी कांदा जरूर टाकला यामध्ये. छान असं कांदा छान परतून घ्यायचा.
कांद्याला ब्राउनिश कलर येऊ द्यायचा, म्हणजे कांदा छान परतला की कच्चासरपणा जातो त्यामधला. त्यामुळं कांद्याला छान परतून झालं की नंतर यामध्ये आपल्याला वांगी एक एक करून सोडायचे आहे. तुम्ही कधीतरी असं वांगं करून बघा, खरंच तुम्ही प्रवासामध्ये कुठं जात असेल ना तर असं वांगं बिलकुल खराब होत नाही बरं का, कारण मसाले एकदम साधे आहे त्यामध्ये, त्यामुळं वांगं इटत बिटत नाही बिलकुल लवकर. त्यामुळं असंच वांगं करायचं. कधी भरलेलं वांगं करायचं असेल वरणासोबत वगैरे खायला, तोंडी लावायला करायचं असेल ना तर छान सगळे वांगे आपण कढईमध्ये टाकले आणि छान याला वाफेवर छान परतून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा, उरलेला मसाला पण त्यामध्ये टाकायचा. तुम्ही कितीही वांगे हलवले ना यातला बिलकुल मसाला खाली येत नाही, हे लक्षात घ्यायचं, कारण आपण मसाला ओला करून टाकलेला आहे. बघा छान वांगे असे परतून झालेले आहे, परतून थोडे थोडे झाले, मसाला परतून झाला, अद्याप वांगे शिजलेली नाही. आता आपण नाही का वाफेवर याला दोन मिनटं झाकण ठेवून ठेवणार आहोत, जास्त वेळ नाही, दोन तीन मिनटं वाफेवर ठेवणार आहोत आणि परत याला छान असं मिक्स करून घेऊ. आता यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला छान असं हलवून घेतलं ना तर पाणी गरम करायला ठेवायचं तोपर्यंत. बिलकुल कोणत्याही भाजीत थंड पाणी टाकायचीच गरज नाही. पाणी गरम करून थोडं टाकणार आहे मी, कारण हे वांगे एकदम कोरडे करायचे आहे आणि वांग्याला जास्त पाणी टाकायची गरज नाही, पण वांगे छान असे शिजले गेले पाहिजे, त्यामुळं वांग्याला थोडं मी पाणी टाकलं आणि परत याला झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यावर पाच मिनटं बघायचं, वांगं छान शिजलेलं आहे, पाणी पण आटलं, वांगं एकदम कोरडं होऊन होऊन तयार झालेलं आहे. बघा तुम्ही थोडी कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी आणि वांगं खायला एकदम भन्नाट लागतं. अशा पद्धतीने तुम्ही जर करून बघितलं ना, खरंच करून बघा. घरच्या साहित्यामध्ये कोणतंही वाटण वाटून घ्यायची गरज नाही. आता आपण सर्व करून घेऊया. त्यासाठी बघा तुम्ही, मी चार पाच असे पाच सहा वांगे घेतलेले होते आणि वांगे किती भन्नाट अशी बनवून तयार झालेले आहे, एकदम झक्कास असं वांगं तयार झालं. त्यातला एक पण मसाल्याचा कण पण खाली पडलेला नाही, इतकं शिजले वांगे तरी पण. आणि एकदा तुम्ही असं वांगे करू बनवून बघा, खरंच तुम्हाला आवडेल, मुलांनाही आवडेल, वयोवृद्धांनाही आवडेल आणि प्रवासामध्ये जाण्यासाठी असे वांगे करून घ्या, खरंच सगळ्यांना आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा पद्धतीने भरलेली vangyachi bhaji नक्की करून बघा आणि बघा काय टेस्ट लागते, एकदम भन्नाट आणि जबरदस्त. Thank you.